एकजूट सर्वांगीण शालेय विकासासाठी या सर्वसमावेशक शैक्षणिक प्रक्रियेच्या माध्यमातून शाळांचा विकास आणि मुलांची गुणवत्ता वाढवण्याबाबतचं धोरण शैक्षणिक ग्रामसभेच्या माध्यमातून निश्चित करून नक्कीच प्रगती साधता येईल, या उद्देशानं विशेष शैक्षणिक नियोजन मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती व सरपंच यांच्या माध्यमातून करण्यात आलं. शैक्षणिक ग्रामसभेत शाळेच्या भौतिक गरजा, विद्यार्थी सुरक्षा व गुणवत्ता या विषयांवर चर्चा करण्यात आली. शाळा विकास आराखडा तयार करून तो ग्रामपंचायत आराखड्यात समाविष्ट होईल यासाठी चर्चा करण्यात आली. दत्तवाड्यातील जिल्हा परिषदेच्या चारही शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळांच्या भौतिक गरजा मांडल्या. त्यावर विचारमंथन होऊन निरसन करण्याचं ठरलं. सेवानिवृत्त मुख्याध्यापक कुमार सिदनाळे यांनी चारही शाळांना प्रत्येकी पाच पुस्तके तर मिलिंद देशपांडे यांनी दहा पुस्तके देण्याचं जाहीर केलं. सदर विशेष शैक्षणिक ग्रामसभेसाठी ग्रामपंचायत सदस्य अकबर काले, सौ मनीषा चौगुले, डी एस सिदनाळे, अशोक पाटील, कुमार सिदनाळे यांच्यासह केंद्रीय कन्या शाळा, कुमार विद्यामंदिर, विद्यामंदिर बांबरवाडी, उर्दू शाळा या शाळांचे मुख्याध्यापक, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पत्रकार यांच्यासह पालक, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी उपस्थित होते.